रामायण हे भारतीय संस्कृतीतील अशी देण आहे ज्यामध्ये मानवी भावभावनांचा, नीतिमत्तेचा, शौर्य आणि पराक्रमाचा सुंदर मिलाप पाहायला मिळतो. रामायणातला प्रत्येक घटक आणि त्या घटकाचा प्रत्येक पैलू आपल्याला जीवनाच्या वेगवेगळ्या गोष्टींची समज करून देतो. रामायणाकडे आपण ज्या दृष्टिकोनातून किंवा ज्या वयात जसं पाहू तसंच रामायण आपल्याला दिसेल. म्हणजे बालपणात रामायणातील एखादी गोष्ट आवडत असेल तर तरुणपणात दुसरीच गोष्ट आवडेल आणि म्हातारपणात तिसरीच गोष्ट आवडेल. हीच खरी सुंदरता रामायण आणि महाभारतात या दोन्हीच्या बाबतीत आपल्याला पाहायला मिळते. रामायणाचा जेव्हा जेव्हा विषय निघतो तेव्हा तेव्हा रावणाचा वध हा त्याचा उच्चांक बिंदू समजला जातो. रावणाचा मृत्यू झाल्यानंतर रामायण संपतं असा अनेक लोकांचा गैरसमज असतो. पण रावणाच्या मृत्यूनंतर देखील प्रभू श्रीराम, माता सीता आणि लक्ष्मण व इतरांच्या आयुष्यात जे जे घडत गेलं त्याकडे आपण सहसा दुर्लक्ष करतो. म्हणजे माता सीतेचा अंत कसा झाला हे सगळ्यांना सांगता येईल, पण कदाचित लक्ष्मण यांचा अंत कसा झाला हे प्रत्येकाला सांगता येणार नाही. लक्ष्मण यांना जलसमाधी का घ्यावी लागली होती, नेमकं दोन्ही भावांमध्ये काय झालं होतं, याचा या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय infowari. अगोदर सांगितल्याप्रमाणे साधारणपणे रावणाचा अंत होतो. प्रभू श्रीराम, सीतामाता आणि लक्ष्मण आपला वनवास पूर्ण करून आपल्या राज्यात येतात. इतकी माहिती आपण जाणून आहोत. याच्या पुढे फार फार तर लवकुश यांच्याबद्दल माहिती असू शकते किंवा सीतामातेच्या अग्निपरीक्षाबद्दल माहिती असू शकते, पण त्याच्यानंतर रामायणात आलेला संदर्भ फार कमी लोकांना माहिती आहे. त्यामुळे त्याची फारशी चर्चा होताना दिसत नाही. त्यामुळे लक्ष्मण यांच्या मृत्यू संदर्भात फारशी कोणाला कल्पना नाहीये असं बोललं जातं. म्हणजे घडलं असं होतं की अयोध्येत राज्य करत असताना प्रभू श्रीरामांना एकदा एक ऋषी अचानक भेटायला आला. जेव्हा तो ऋषी दरबारात आला तेव्हा दरबाराचं कामकाज चाललेलं असावं. त्या ऋषीला पाहून प्रभू श्रीराम थोडेसे विचलित झाले. हा ऋषी आपल्याला भेटण्यासाठी असा इथे अचानक का आला असेल असा प्रश्न त्यांना पडतो. ऋषी सिंहासनावर बसलेल्या प्रभू श्रीरामांना पाहून हात जोडून अभिवादन करतो. त्यानंतर जिथं प्रभू श्रीराम बसले होते त्या सिंहासनावर जाऊन त्यांच्याशी काहीतरी बोलण्याचा प्रयत्न तो ऋषी करतो. अर्थात प्रभू श्रीरामाजवळ जाऊन बोलण्यापाठीमागे हाच उद्देश असतो की त्याचं बोलणं इतर कोणी ऐकू नये. पण अर्थात दरबार असल्यामुळे तिथे त्यांना कदाचित बोलता आलं नसावं, म्हणून तो ऋषी प्रभू श्रीरामांना एका वेगळ्या खोलीत चालण्याची विनंती करतो. त्या ऋषीने केलेली ही विनंती प्रभू श्रीराम यांच्या लक्षात येते, म्हणून ते त्याची ती विनंती स्वीकारतात आणि दोघे जण एका वेगळ्या खोलीत जातात. पण त्या खोलीत त्या दोघांपैकी तिसरं कोणी नसावं, म्हणजेच त्या दोघांचे संभाषण चालू असताना कोणीही आत येऊ नये अथवा त्यांचे शब्द कोणाच्याही कानावर पडू नये असं म्हणणं त्या ऋषींचं असतं. जर बोलत असताना कोणी तिसऱ्या व्यक्तीमध्ये आला तर त्याला मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाईल असंही तिथं ठरवण्यात आलं. त्यामुळे एकूण परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रभू श्रीराम आपल्या अत्यंत विश्वासू सहकार्याला म्हणजेच आपल्या लहान भाऊ लक्ष्मण यांना दरवाजाच्या बाहेर उभं करतात आणि कोणी आत येऊ नये याची सावधगिरी बाळगायला त्यांना सांगतात. म्हणजे एक प्रकारचं वचन प्रभू श्रीराम आपल्या भावाकडून घेतात. अर्थात आपल्या मोठ्या भावाने आपल्याला दिलेली सूचना कोणत्याही परिस्थितीत मोडायची नाही हा विचार मनाशी ठेवून लक्ष्मण देखील त्या दरवाजाच्या बाहेर उभे राहतात. इकडे लक्ष्मण बाहेर उभे असताना प्रभू श्रीरामांना भेटण्यासाठी अनेक लोक येतात, पण एकालाही लक्ष्मण आतमध्ये जाऊ देत नाही किंवा तशी परवानगी सुद्धा देत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सीतामाता देखील आलेल्या असताना त्यांना देखील बाहेरच थांबवण्यात आलं असल्याचं संदर्भ काही जण सांगतात.
पण अशामध्येच ऋषी दुर्वास तिथे येतात. त्यांना तातडीने प्रभू श्रीरामांना भेटायचं असतं. अर्थात त्यांचं काही अतिशय काम असावं, पण मोठ्या भावाला दिलेला शब्द लक्ष्मण कोणत्याही परिस्थितीत मोडणार नव्हतेच. पण ऋषी दुर्वास आतमध्ये जायचं म्हणतात, पण लक्ष्मण त्यांना स्पष्ट नकार देतात आणि दारावरच थांबवतात. आता आपण रामायण वाचलं असेल तर आपल्याला माहिती असेल की दुर्वास यांचा स्वभाव हा थोडासा तापट होता, त्यामुळे त्यांना लवकर राग यायचा आणि त्या रागाच्या भरात ते श्राप द्यायचे. असं लक्ष्मणाने ऋषींना अडवलं तसा ऋषींना राग आला. ते वारंवार प्रभू श्रीरामांना भेटण्याची विनंती करत होते, पण लक्ष्मण काही ऐकत नव्हते. त्यामुळे त्यांनी रागाच्या भरात लक्ष्मणाला श्राप देण्याची एक प्रकारे धमकीच दिली. पण तरीही लक्ष्मण ऐकेना. मग त्यानंतर अयोध्या नगरीला श्राप देईल असं त्यांनी सांगितलं. आता मात्र लक्ष्मण विचारात पडले. स्वतःला मृत्यूदंड भेटण्यापेक्षा अयोध्या सुखरूप राहणं गरजेचं म्हणून त्यांनी माघार घ्यायचं ठरवलं. त्यानंतर ते ऋषींना म्हणाले की मी आतमध्ये जाऊन प्रभू श्रीराम यांना तुम्ही आल्याची बातमी सांगतो, असं सांगून लक्ष्मण आतमध्ये गेले. लक्ष्मण जसे आत गेले तसं आतमध्ये ऋषी आणि प्रभू श्रीराम यांचं सुरू असलेलं बोलणं लक्ष्मण यांच्या कानावर पडलं. त्यांची सुरू असलेली चर्चा ऐकून लक्ष्मण यांच्या पायाखालची जमीन घसरली, कारण तिथं बोलणंही तसंच चालू होतं. म्हणजे जे ऋषी म्हणून प्रभू श्रीराम यांचं बोलत होते ते ऋषी नसून यमराज होते. ते ऋषींचं वेषांतर करून प्रभू श्रीरामांना भेटण्यासाठी आले होते. ते प्रभू श्रीरामांना सांगत होते की प्रभू, तुमचाच आता पृथ्वीवरचा कार्यकाळ संपला आहे, तुमची पुन्हा एकदा वैकुंठात जाण्याची वेळ आली आहे. म्हणजेच वेळ संपली असली तरी प्रभू श्रीराम यांच्या मर्जीशिवाय यमराज काहीही करू शकत नव्हते. म्हणून एक प्रकारे प्रभू श्रीराम यांचा आदेश घ्यायलाच ते त्यांना भेटायला आले होते. यमराज आणि प्रभू श्रीराम यांच्यामधील ही चर्चा ऐकल्यानंतर लक्ष्मण यांना हे सगळं सहन होण्यापलीकडचं होतं, त्यामुळे त्यांना राहुल्या गेलं नाही. पण लक्ष्मण काही बोलण्याआधीच यमराज त्यांच्यावर चिडले. तसंच प्रभू श्रीराम यांना विनंती करायला लागले की आपण दिलेला शब्द पाळणं गरजेचं आहे. तिसरा माणूस आतमध्ये आला आहे आणि जो व्यक्ती आतमध्ये येईल त्याला मृत्यूदंड होईल असं ठरलेलं आहे. आता या सगळ्यांमध्ये प्रभू श्रीराम मोठ्या कोड्यात पडले. मग त्यांनी आपल्या गुरूंचा म्हणजेच गुरु वशिष्ठ यांचा सल्ला घ्यायचं ठरवलं. या संदर्भात गुरु वशिष्ठ यांनी प्रभू श्रीरामांना असा सल्ला दिला की तुम्ही लक्ष्मणाचा परित्याग केला तर ती लक्ष्मणासाठी मृत्यूदंडासारखी शिक्षा असेल. मग त्यानुसार प्रभू श्रीरामाने लक्ष्मणाचा परित्याग केला. अर्थात ही बाब लक्ष्मण यांना कोणत्याही परिस्थितीत सहन होणारी नव्हती. त्यांच्यावर दुःखाचा डोंगर पडला. स्वतःच्या प्राणापेक्षा महत्त्वाचा असणाऱ्या भावापासून दूर कसं राहायचं हा मोठा प्रश्न त्यांच्यासमोर होता. साहजिकच आहे की सगळं वैभव सोडून भावाच्या वनवासात कित्येक वर्ष सहभागी होणाऱ्या लक्ष्मणासारख्या भावाला हे दुःख पचवणं अवघडच जाईल. शेवटी लक्ष्मणाने दुःखाच्या भरात शरयू नदीमध्ये जलसमाधी घेण्याचं ठरवलं आणि त्यानुसार आपल्या जीवनाचा त्याग केला. अर्थात जलसमाधी घेतल्यानंतर लक्ष्मण पुन्हा एकदा आपल्या रूपात म्हणजे शेषनागाच्या अवतारात गेले. आपण सुरुवातीलाच म्हटलं होतं की रामायणाच्या वेगवेगळ्या घटनातून, वेगवेगळ्या घटकातून वेगवेगळे पैलू सापडतात. तर या प्रसंगातून देखील भावाभावाचं प्रेम आणि भावाला दिलेला शब्द या सगळ्या गोष्टीचं महत्त्व अधोरेखित होतं. रामायणातल्या इतर प्रसंगांकडे तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता आणि तुम्हाला नेमक्या रामायणातल्या कोणत्या गोष्टी आवडतात हे कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनल infowariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.